Hi, good evening. तर माझ्या व्हिडिओची काही जणांनी वाटच बघितली असन, कारण कमेंट्स पण आल्या दोन तीन की सुनीताई का गं व्हिडिओ टाकत नाही म्हणून, का टाकले नाहीत व्हिडिओ, टाकत जा रोज. पण रोज काय ना काय एक टेन्शन उभाच राहते. मला तर वाटतंय की नाही का माझ्या नशिबात तर सुख सुख म्हणजे काय असतं हेच काय म्हणजे माहीत नाही. कारण थोडं कुठं खुश झालं ना की लगेच कोण नाही कोण असतंय, कोण नाही कोण असतंय, म्हणजे काहीतरी करणार, कोण कमेंट करून तर काहीतरी म्हणन, कोण फोन करून काहीतरी म्हणन, म्हणजे मन दुखायचे कामच करते ती, दुसरं काय नाही. काय झालं का मग दीदीचं पण आपल्या पोट दुखत होतं शाळेत आज. तिच्या सरांचा मला तिथं कामावर फोन की तुमच्या पुरीचं पोट दुखतंय म्हणून. ताईला फोन केला तर ताईकडं गाडी नव्हती, छकुली घेऊन गेली त्या शाळेत गाडी. आणि ज्योती ताईला खाली फोन केला, ज्योती ताई बाहेर गेल्या त्या. ज्योती ताई म्हणल्यावर मामा असतात, मामा रोज असतात मंदिरात, पण नेमकं आज मामा उठून गेलं आणि सरांचा फोन आला की दीदीच्या पोटात दुख, ईश्वरीच्या पोटात दुखायला लागला, तिला न्यायला या. आता मी दवाखान्यातनं कशी येणार, जवळ होतं का दवाखान्यात यायचं, मग आता सगळ्या अडचणीच. मग तरी पण म्हणलं चला चिमू उचल गं ती कॅरी बॅग पलीकडे टाक बाळा, आणि मग ये नंतर. लागलं काटा टोचला का, खाली बघून चालायचं असतं बाळा. आणि मग सरांचा फोन आल्यावर ईश्वरच्या पोटात दुखतंय, मी म्हणलं सर म्हणजे आता अडचण आहे, मी तर काय येऊ शकत नाही इतक्याला, मग तुम्हीच काय करा तिला झोपू द्या म्हणलं शाळेत राहीन, तू खाली बघून या काटा टोचून खाली बघून. तर मी म्हणलं राहू दे सर झोपू द्या शाळेत, राहिलं तर मग शाळेतच राहीन बसून, कारण की नाही घरी पण नव्हतं कोण खेळायला, तिला जरी घरी आणलं असतं तर बसली असती एकटीच, उलट जास्त आजारी पडली असती. शाळेत होती म्हणून लगेच म्हणजे नाही का शिकायच्या नादाने शिकवायच्या नादाने जागे होऊन आपलं बसली. मग सरांचा परत थोड्या वेळाने फोन की ईश्वरीचं आता राहिलंय, बसली ग शा शांत बसली, काय काळजी करू नका. तोपर्यंत मग शाळा सुटल्यानंतर घरी आल्यानंतर मरणाचं धिंगाणा घालायला लागलं. आणि शाळेत दोन दिवस झाले तिचं पोट दुखतं शाळेत गेलं की.
तर सरांचा फोन बी आलता की ईश्वरीचा आधार कार्ड द्या म्हणून. तिचं काय ऑनलाईन दाखवत नाही अजून, म्हणजे सक्सेस झालं आहे पण दाखवत नाही ऑनलाईन, आपण बाहेर पण काढू शकत नाही. मग आता द्या म्हणल्यात, आता बघू काय होतंय. ती स्लिप तरी सरांना दाखवावी लागेल मला. तर मी काय सांगत होते की मला असं वाटतच नाही की माझ्या नशिबात एक तरी सुखाचा दिवस असेल म्हणून, कारण थोडं कुठं हसाय खेळायला लागले काय नाही काय प्रॉब्लेम असतातच. कारण तरी सगळ्यांनी कमेंट केली मला, सुनीता तू आधीच सांगत जाऊ नको गं की मी हे काम म्हणजे ह्यासाठी चालले त्याच्यासाठी, तू आधीच व्हिडिओ मार्फत सांगत जाऊ नको असं असं करते म्हणून, परत तुलाच अडचण येते. तर त्यांचं खरंच झालं की हां अडचणी आली, शंभर टक्के अडचण आलीच. कारण तिथं गेल्यावरती सर म्हणलं की लेखी दिले बापाने नाही देत. मग परत त्या मॅडमला ज्यांनी आलते सोमादादा आणि त्या मॅडम आलत्या, तर त्यांना परत फोन केला ताईनी की ते सर नाही म्हणतात म्हणून. मग डायरेक्ट त्या मॅडमने काय केलं, सरांशी बोलल्या आधी. तर सर म्हणले की मी शिक्षक आहे, मुख्याध्यापक बाहेर गेलेत. तर मग तर मग त्या मॅडमनी सोलापूरला फोन केला. मग ते सोलापूरचे ते डायरेक्ट सर असतात ते बोलले ह्यांना सरांना. मग सर म्हणले मुख्याध्यापकाची सही असेल तर दिला असतं लगेच झिरो मिनिटात देतो म्हणलं, काय मुख्याध्यापकाची फक्त सही पाहिजे.
मुख्याध्यापक कोणते सर आहेत?
मुख्याध्यापक तिथलं शाळेतलं मुख्याध्यापक ते पाटील सर. कितीला भेटला रे दादा? अरे खाली बघ ना काटा, खाली पण बघायचं तर राजा.
पाच रुपये नाही तर पैसे म्हणून त्यांना ठेवलं आणि परत
मग व्यवस्थित काढ की.
माझं काय म्हणणं होतं, त्याला साडी द्यायला काय झालेलं तू
काढला का? फेक फेकून दे ना बाळा लांब, दुसरं कोणाच्या पायात घुसल नंतर.
फेकी आता ती तिथं
तर मला वाटतंय माझ्या नाही का नशिबात चांगला दिवस नसेल, कारण म्हणजे माहेरी आई बापाचं प्रेम नाही, सासरी नवऱ्याचं नाही, तर आणि कुठं जरी खुश राहावं म्हणलं तर ती नवरा तर नुसता फोन करून करून ताप द्यायला लागला. सकाळ सकाळ कुठं म्हणलं सकाळी उरकून गॅस संपला म्हणलं सकाळी उरकून कुठं कामाला जावं तर तेवढ्या एवढ्या गडबडीत फोन, तू अशीच आहे तू तशीच आहे, तू आमकच झालं तू तमकच झालं. दाद्याला सुद्धा फोन करून, दाद्याला म्हणतात फोन करून तुला कुठं शाळा शिकायची.
इतक्या वेळ सगळे.
त्याच्यापाशी होती, मी बाहेर आली की
मग दाद्या म्हणला की मला मम्मीपाशी शाळा शिकायची, तर तुला बाप नको का? दाद्याला काय बोलावं कळलं नाही. आता ती किती केलं तरी आता दाद्या लहानच झाला की आपला. मग दाद्या म्हणला की नाही मी मम्मीपाशीच राहतो. बरं बरं, मग तुला काय बापाची गरज नाही म्हणल्यावर बघू दाखल्याचं, ज्यांनी त्याला शाळेत घेतलं ना मग त्याला बी सांगतो कसं असतंय ते, त्याला बी सांगतो कसं असतंय ते, आणि जी दाखला देते त्याला बी सांगतो क आणि कुणासंग चालती तू आणि कुणासंगच गेली. म्हणजे ज्याचे चांगले विचारच नाहीत त्या माणसाला किती पण तुम्ही चांगलं सांगा, ती कधीच ऐकणार नाही, चांगलं काय वाईट काय. चालेल मरू द्या, आता काय म्हणायचं, आपलं नशीब म्हणायचं. कारण मी आणि अशा विषयी कधीच बोलले नव्हते त्यांना. तुम्ही तरी ऐकलं का माझ्या व्हिडिओमध्ये मी त्यांना घाणेरडं म्हणले किंवा त्यांनी असं असं करतात म्हणले, त्यांनी काय काय करतात म्हणले, मी त्यांचं नाव तरी घेतलं का? नाही घेतलं. पण ती कसं झालं, मी जर असं नाव घेतलं नाही, मी जर म्हणलं जाऊ द्या मरू द्या, द्या विषय सोडून, त्यांचं काय करायचं आपल्याला, आपण आपल्या शाळेपुरतं किंवा आता आपलं काय चाललं असेल लेकराबाळांचं तेच टाकायचं व्हिडिओमध्ये. पण नाही, ती एकदम मजबूर करायला लागले मला की नाही का ह्याच्यात सांग, म्हणजे माझं काय चुकतंय काय नाही ती सांग फक्त ह्याच्यात. मग मी जर असं जर सांगायला चालू केलं तर कुणाची इज्जत राहणार आहे का? नाही राहणार. म्हणून मी कसं म्हणते की चला बाबा आपलीच आहेत, चला जाऊ द्या, नको कुणाची इज्जत म्हणजे काढायला काय करायचं आहे, आपल्यापुरतं आपण बघायचं, दुसऱ्याचा विषय ह्याच्यात काढायचाच नाही. म्हणून मी जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या म्हणून हे आज माझ्या अंगलट. मी पहिल्यांदा म्हणजे ज्यावेळेस त्यांनी असं सांगितलं, म्हणजे असं जरा त्यांनी म्हणजे बाकीचं काय म्हणजे असं मला त्रास द्यायला चालू केलं तेव्हाच मी काहीतरी बोलले असते, कुणाची तरी मदत घेतली असते तर माझं चांगलं झालं असतं, म्हणजे सुधारलं तरी असतं. पण मी म्हणलं जाऊ द्या मरू द्या, आज सुधरण उद्या सुधरण. मग असं म्हणत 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 म्हणजे मी पण त्यांना हेच देत होते ना, एक सवलत देत होते की तुम्ही करा. मग आपण कशापासनं जरी थांबवत असेल तर ते तिथंच थांबलं असतं तर बरं झालं असतं. पण मी म्हणलं जाऊ द्या मरू द्या, आज सुधरण उद्या सुधरण, पण ती काय सुधारायची कॅपॅसिटीमध्ये नाहीच. ते वाढत वाढत गेलं, पण ते आता हातातनं सुटलेलंच आहे सगळं. त्याच्यामुळे मग काय बोलून पण फायदा नाही, आणि ती चांगलं डोक्यात विचार पण घेत नाही, आणि चांगल्या माणसाचं मूळ म्हणजे ती ऐकत नाही, म्हणून हे सगळं झालं. चांगल्या माणसाचं ऐकत असतं तर आज मी पण त्यांच्यापाशी असते आणि लेकरंसुद्धा त्यांच्यापाशी असते. कारण लेकरांच्या मनातनं पण उतरून चालले, कारण ती लेकरांना पण व्यवस्थित बोलत नाही. हाय ना दाद्या, कसं बोलते पप्पा तुला चांगलं बोलतात का?
वरडून बोलतात.
आणि वरडून बोलल्यावर कुठलं तरी लेकरू असं ही करण का, म्हणजे प्रेम राहतच नाही की. प्रेमाने जेवढं लहान मुलांना बोलन तेवढं त्यांना माया राहती, आपली पण माया येते. तर जाऊ दे मरू द्या, आता बघू दाखल्याचं आणखी दाद्याच्या काय होतं आता. द्या दाद्या शाळेत तर मलाच टेंशन येऊन येऊन जार झाले. बघू आता मग काय होतं दाखल्याचं बी. आता मॅडमला केलं ते मुख्याध्यापक कधी येणार आणि कधी आपला दाखला देणार, आणि मग त्याच्यावर मग दाद्याची शाळा आपल्या सुरळीत चालेल.
तर जाऊ द्या, बघू आता व्हिडिओ टाकते असाच. तर तुमचं सपोर्ट पण राहू द्या. आम्ही दोन दिवस व्हिडिओ नाही टाकल्यामुळं असल्या टेन्शनमध्ये असल्या मी टाकतच नाही, तुम्हाला तर माहीतच आहे. मग त्या नाही टाकल्यामुळं तुम्ही पण सगळ्या म्हणले की सोने का व्हिडिओ टाकत नाही, का व्हिडिओ टाकत नाही. तर ती तसं असं बाकीचं बाहेरचं टेन्शन असलं की मी व्हिडिओज टाकत नसते. तर चला बघू आपल्या परत काय होतंय, बघू आपल्या दाद्याचं काय होतंय. म्हणजे अजून दाखल्याचं तर टेन्शनच आहे, ते तर काय काम झालंच नाही. पण त्यातनं पण समोरच्याला कळलं की म्हणजे जी गप्प बसतंय ती, की मग आपल्याला काय असं नाही त्या भांडण करायचं हे ते, आपल्याला तसलं काहीच करायचं नाही. जेवढं म्हणजे मयाळगुईने आणि जेवढं समजूतदारपणाने होतंय तेवढंच करायचं आपल्याला. भांडणं भांडण करून आणि ह्याच्याकडं त्याच्याकडं करून बाकीचं काहीच करायचं नाही, कारण आपल्याच्याने ते होत पण नाही. तर चला बाय.